चर्चेकडे वळूया. सुषमा अंधारे यांच्याकडे मी सुरुवातीला जाईन. सुषमाताई, टीका ज्या पद्धतीने होतीये, तुमच्या पक्षाची या सगळ्यावर काय प्रतिक्रिया आहे?
<laughs> हास्यास्पद आहे सगळं. खरं तर माध्यमांना सुद्धा आमची एक विनंती आहे की माध्यमांनी सुद्धा ज्या पद्धतीचं एकूण वातावरण तयार केलं जातंय की अरे मुद्दा हा आहे की भाजपाने आमची मतं चोरली, भाजपाने मतांवर दरोडा टाकला आणि आम्ही विचारलेली प्रश्न त्याची उत्तरं नाही आहेत. महाराष्ट्रातल्या भरजरी विजयाची लक्तरं काल फाटलेली आहेत, ती कुठे कुठे शिवावी ती भाजपाला कळत नाहीयेत आणि त्यामुळे विषय डायव्हर्ट करण्यासाठी अजेंडा सुंदर चालवला जातोय. पण याचं स्पष्टीकरण देताना मी अगदी सुरुवातीला सांगितलं पाहिजे की मी अजून एका वाहिनीला वेळ दिलेला आहे, त्यामुळे मी मध्येच जर मला उठायला लागलं तर त्याचा अर्थ इतरांनी फार खुश होण्याचं काही कारण नाही. मी फक्त माझी भूमिका स्पष्ट करते. ती भूमिका मला इको ऐकायला येतोय माझाच, बरं का, मला माझाच इको ऐकायला येतोय.
आपण इकडून रेक्टिफाय करूया. तुमचा आवाज स्पष्ट येतोय, तुम्ही बोला. आम्ही इकडून ऑडिओचा प्रॉब्लेम आहे तो रेक्टिफाय करतो.
हा बर, हा हा तर मला माझा मुद्दा हा आहे की हे कोण लोक आहेत बरं की ज्यांना वाटतंय की अरे हा उद्धवजींचा अपमान झालेला आहे, महाराष्ट्राचा अपमान झाला आहे. आशिष शेलार नावाच्या माणसाला अक्कल नावाचं बक्कल असतं तर इतकं टक्कल पडलं नसतं. कळलं पाहिजे. राव, तुम्ही ज्या उद्धव साहेबांची खुर्चीच काढून घेण्यासाठी कपटनीती केली, 40 गद्दारांना पळवण्यासाठी ब्लॅकमेल केलं, त्यांना काय काय कपटनीतीने पळवलं, तुम्ही उद्धव साहेबांच्या सन्मानाची कधीपासून चिंता करायला लागलात? महाराष्ट्राचा अपमान झाला, ब्ला ब्ला ब्ला. बाळासाहेबांच्या समोर प्रतिकात्मक आंदोलन करतंय कोण? तर दांड्याची भाषा करणाऱ्या एक बाई. अरे हे तीच माणसं आहेत ना, उद्धव साहेबांना खुर्ची सोडण्यासाठी सगळं ज्यांनी जंगजंग पछाडलं, उद्धव साहेबांचा एकही माणूस निवडून येऊ नये किंबहुना शिवसेना संपली पाहिजे यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ती सगळी माणसं, यांना कधीपासून बाळासाहेबांची चिंता वाटायला लागली? ज्या बाळासाहेबांनी रक्ताचं पाणी करून हाडाची काडं करून जी शिवसेना वाढवली, उलट त्या शिवसेनेला संपवण्यासाठी नरडीला नख लावण्यासाठी धडपडणारी भाजपा, त्या बाळासाहेबांचं ते एकुलतं एक अपत्य स्वप्न असणारी ती शिवसेना, ती शिवसेना आम्ही संपवायला बसलेलो आहोत असं म्हणणाऱ्या JP नड्डांच्या समोर हुजरे मुजरे करणारे मिंधे आणि लाचार, या लाचारांनी सांगायचं की कोण कुठे बसलेला आहे. हे तर स्पष्ट झालं होतं की ती अतिशय अनौपचारिक गोष्ट होती आणि खूप मोठा स्क्रीन आहे, त्याच्यामुळे त्याचा जो एकूण उजेड आहे तो उजेड निश्चितपणे पवार साहेबांना किंवा उद्धव साहेबांना सहन झाला नाही, त्यामुळे पुढची लोक मागे येऊन बसली. पण मूळ मुद्दा ज्या पद्धतीने डायव्हर्ट केला गेला, सो स्मार्ट मूव्ह.
पण यामुळे यांचा पराभव, यांचं जे काही आत्तापर्यंतचा रडीचा डाव केलाय तो झाकला जात नाही.
बर
ज्यांना इतकी सन्मानाची, महाराष्ट्राच्या विशेषतः छत्रपती शिवरायांच्या सन्मानाची ज्यांना चिंता होती, हे सगळे म्हणजे आशिष शेलार, आशिष शेलारची काय दातखिळी बसली होती का जेव्हा छत्रपती शिवरायांचा अवमान होत होता, जेव्हा प्रशांत कोरटकर अवमान करत होता, तेव्हा आशिष शेलार कोणत्या बिळात बसले होते बरं? जेव्हा अत्यंत गलिच्छ पद्धतीने महाराष्ट्राबद्दल अवमानकारक वक्तव्य भगतसिंग कोश्यारी किंवा अनेक मंडळी काढत होती, त्यावेळेला आज गेलेल्या त्या दांड्यावाल्या बाई आणि त्यांच्यासोबतची लोक ही सगळी कोणत्या बिळात लपलेली होती? ही कोण माणसं आहेत? अरे तुम्ही एक खुर्ची जिथं मिळणार नाही याची व्यवस्था करण्यासाठी धडपडत होतात, तुम्ही खुर्चीवरून बोलणार आहात.
बर ठीक आहे.
पण नम्रताजी, मला पुन्हा आपल्याला विनंती असेल, फार फार प्रामाणिकपणे विनंती असेल, मला कधी कधी शंका येते की माध्यमांनी सुद्धा ठरवून राहुलजींचा मूळ मुद्दा डायव्हर्ट करण्याचा अजेंडा चालवलेला आहे का? कारण राहुलजींनी जे प्रश्न विचारले त्याच्यावर खरं तर माध्यमांकडून चर्चा होणं अपेक्षित होतं, ती चर्चाच होत नाहीये. उलट आपण स्थानावरती आणि आसनावरती चर्चा करतोय, याचा अर्थ
सुषमाताई, काल त्याच्यावरती संपूर्ण चर्चा झालेली आहे, त्यावर डिटेल रिपोर्ट चाललेले आहेत. काल पत्रकार परिषद झाल्या झाल्या त्याच्यावरती जंगी चर्चा झालेली आहे.
नाही नाही, अहो रिपोर्ट नाही, त्याच्यावर डिबेट पण होऊ द्यात ना ताई.
असं नाहीये की आम्ही हा विषय इग्नोर केलेला आहे.
ऐका ना, त्याच्यावर 3-4 मिनिटात नाही नाही नम्रताजी, मी शंका व्यक्त केली. तुम्ही निश्चितपणे 3-4 मिनिटांचं जे काही तुमचं पॅकेज असेल ते पॅकेज चालवलं असेल, पण एक चांगली भारदस्त चर्चा होऊन जाऊ द्या ना याच्यावर.
नाही, काल धुरळामध्ये चर्चा झालेली आहे.
आणि हा प्रश्न का विचार,
आम्ही त्यांची पत्रकार परिषद झाल्या झाल्या काँग्रेसचे इथले प्रवक्ते त्यांना बसवलं होतं.
बर
राहुल गांधींनी जे जे काही त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे ते सविस्तर आम्ही उलगडून दाखवलेलं आहे. त्यामुळे असं नाहीये की राहुल गांधींनी जे प्रश्न मांडले त्याला आम्ही न्याय दिला नाहीये, आम्ही ती सुद्धा बाजू मांडलेली आहे. आज आम्हाला हा विषय दिसला, त्यामुळे आम्ही फक्त यावर प्रश्न उपस्थित करतोय, कारण त्याच्या दुसऱ्या बाजूकडनं आरोप होत आहेत.
ओके ओके.
पण तुमचा मुद्दा लक्षात आला.